हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आज आपण पुणे नगर हायवेवर असलेल्या पुण्यापासून पन्नास किमी अंतरावर व शिक्रापूरपासून अगदी तीस किमी अंतरावर असलेल्या महागणपती रांजणगाव या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. तुम्ही जर स्वतःच्या गाडीनं आला असाल तर बाजूलाच टू व्हीलर आणि फोर व्हीलरची पार्किंगची सोय आहे. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वीच सुरुवातीला आपल्याला भव्यदिव्य असे मेन प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारावर सुंदर असे श्री महागणपती रांजणगाव असे नाव टाकलेले आहे. त्याचबरोबर दोन्ही साईडला दोन भव्यदिव्य असे हत्ती आहेत. ते हत्ती पाहिल्यानंतर आपल्याला फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. चला तर मग आता आपण प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊया. हे प्रवेशद्वार खूप सुंदर असून दगडी जे चिऱ्या आहेत त्या दगडी चिऱ्यांपासून हे प्रवेशद्वार बनवलेलं आहे आणि भव्य दिव्य असं हे प्रवेशद्वार आहे. या महाद्वारावर अष्टविनायक गणपतीच्या सुंदर अशा मूर्ती कोरलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांचे नाव व हे गणपती कुठे आहेत हे गाव देखील सुंदर अक्षरात कोरलेले आपल्याला समोर गेलं की लगेच दोन्ही बाजूला पाहायला भेटतं. मेन प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आतमध्ये दोन्ही साईडला पूजा साहित्याचे सुंदर अशी दुकाने आहेत. या ठिकाणी तुम्ही आपल्या गणपती बाप्पासाठी दुर्वा, हार, फुलं त्याचबरोबर एकवीस पेढ्याचे मोदक देखील घेऊ शकता. रांजणगावचा महागणपती अष्टविनायकापैकीच एक असा गणपती आहे. महागणपतीचे सर्व प्रवेशद्वारे त्याचबरोबर महागणपतीचा मेन गाभारा देखील काळ्या पाषाणापासून बनवलेला आहे. मेन गाभाऱ्याचं जे मंदिर आहे ते आतून काळ्या पाषाणाचं व वरतून लाकडी डिझाईन जी आहे ती मंदिराला केलेली आहे. मंदिराचा परिसर स्वच्छ व सुंदर आहे.
आता आपण जाणून घेऊया महागणपती रांजणगावला आले कसे. प्राचीन काळामध्ये गुस्मत ऋषी नावांचे एक थोर ऋषी होते. त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या करून भगवान गणेशांचा आशीर्वाद मिळविला. एक दिवस अचानक त्यांच्या सिंकेतून एक लाल रंगाचे मूल जन्माला आले. तो पुत्र मोठा झाला आणि मोठा झाल्यानंतर तो देखील गणेश भक्तच झाला. ऋषींचा पुत्र गणेश भक्त होता, परंतु त्याच्या अंगामध्ये आसुरी शक्ती संचार करत होती. त्याने देखील गणपती बाप्पाची अनेक वर्षे तपश्चर्या केली व गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेतले. गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेतल्यानंतर गणपती बाप्पाने त्याला सोने, चांदी व रुपे हे तीन फिरती नगरे भेट दिली व वरदान दिले की हे तीन नगरे जेव्हा एका रेषेत येतील त्या दिवशी तुझा मृत्यू होईल. तेव्हापासून तो राक्षस त्रिपुरापूर म्हणून ओळखला जाऊ लागला. भगवान गणेशाच्या व भगवान शंकराच्या वरदानामुळे त्रिपुरासूर राक्षस उन्मत्त झाला होता. त्यानं स्वर्ग, पृथ्वी, नरक येथे सगळ्यांवर अन्याय व अत्याचार करायला सुरुवात केली. त्रिपुरापूर राक्षसापासून मुक्ती मिळवण्यासाठी सर्व देवादिदेव मिळून कैलास पर्वतावर गेले आणि भगवान शिवशंकरांना विनंती केली की तुम्ही त्रिपुरासुराचा वध करावा. तेव्हा भगवान शिवशंकर त्रिपुरापुराचा वध करण्यासाठी तयार झाले. त्यानंतर भगवान शिवशंकर व त्रिपुरापूर राक्षसामध्ये युद्ध झाले, परंतु या पहिल्या युद्धामध्ये भगवान शिवशंकरांना पराभव पत्करावा लागला. नारद मुनीच्या कथनानुसार भगवान शिवशंकराने गणपती बाप्पांची पूजा केली नाही, परंतु आता तसे न करता गणपती बाप्पाची पूजा करून गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यावा व या राक्षसाच्या वधासाठी गणपती बाप्पाकडून अस्त्र घ्यावे. त्याचबरोबर श्री क्षेत्र मणिपूर येथे गणेशांची स्थापना करून महादेवांनी उग्र अशी तपस्या करून नंतरच राक्षसाच्या वधासाठी जावे असे नारद मुनीने कथन केले. हे मणिपूर म्हणजेच आजचे रांजणगाव होय. नारद मुनीच्या सांगण्यावरून महादेवांनी गणपती बाप्पांची उग्र अशी तपश्चर्या केली. भगवान शिवशंकराच्या तपश्चर्यावर प्रसन्न होऊन गणपती बाप्पाने दहा मुख व वीस हात असे रूप घेऊन प्रकट झाले, म्हणून त्या महाकाय रूपाला आज महागणपती म्हणून ओळखले जाते. त्यानंतर गणपती बाप्पाने महादेवाला एक अक्षरी मंत्र दिला.
या एक अक्षरी मंत्राच्या सामर्थ्यावरच भगवान शिवशंकराने त्रिपुरापूर राक्षसाचा भीमाशंकर या ठिकाणी वध केला. अशी ही रांजणगावच्या महागणपतीची थोडक्यात कथा आहे. मंदिर खूप सुंदर आणि मन प्रसन्न करून टाकणारे आहे. तुम्ही अवश्य एकदा रांजणगावच्या महागणपतीला भेट द्या. मंदिराच्या परिसरामध्ये महादेवाचे छोटेसे मंदिर देखील आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांचे देखील मंदिर आहे. दत्त महाराजांच्या मंदिराच्या मागे दत्त महाराजांबरोबरच आपल्याला औदुंबराच्या झाडाचे देखील दर्शन होते.
मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. मंगलम.